चला चला तर सगळ्या मित्रांना नमस्कार. मित्रांनो, मी Atul Gaikwad, तुमचा दोस्त. तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आता अशा ठिकाणी आहेत की पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, हे पाठीमागं मेंढे आहेत. मेंढपाळ आपल्यासमोर म्हणजे सोबत आहेत आता. तर हे आपला लांबचे नाही, आता मी त्यांच्याशी बोललो, आपले पाटसचे जवळचेच आहेत. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे की मी तुम्हाला आता दाखवायचा व्हिडिओ उद्देश काय होता मेंढपाळांचा, की आत्ता हे मला मी जाताना 6:30 वाजलेत आणि 6:30 वाजता त्यांच्या मेंढ्या इथं मला शेतामध्ये इथं दिसल्या. तर ते दिसलेत मेंढ्या इथं. तर ते आता संध्याकाळी त्यांचा जो मुक्काम आहे तो हा इथं पाठीमागं जे काळं शेत आहे, त्या शेतामध्ये त्यांचा मुक्काम आहे. तर ते आता राहणार आहेत कसे, ते मेंढ्यासाठी सोय काय करणार आहेत आणि पाऊस जर अचानकपणे आला तर ते काय काय करणार आहेत, मी त्यांच्याशी आता बोलणार आहे. तर आत्ता मी तिथं तुम्हाला सगळं दाखवणार आहे, व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि आपण आता त्यांच्याकडनं त्या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया. दादा, तुमचं मला नाव सांगा फक्त आता सुरुवातीला.
कोकरे.
सगळं सांगा संपूर्ण नाव.
सतीश कोकरे.
सतीश कोकरे. तर ते आहेत पाटसचे. तर आता त्यांचा ग्रुप आहे असा पाठीमागं, म्हणजे 4-5 जण बाहेर गावी राहायचं म्हटलं की 4-5 जणांचा असा ग्रुप राहतो. लांडगा, कुत्रा, प्रत्येक गावामध्ये कसं असतं, आपापल्या गावामध्ये एकटा असलेला आपण वाघ असतो, पण बाहेर गावात राहायचं म्हटलं असं ग्रुपनंच राहावं लागतं.
प्रत्येक गावात ग्रुपमध्ये राहावं लागतं.
ग्रुपनंच राहावं लागतं. म्हणजे सगळ्यांना कसं मेंढ्याचं संरक्षण होतं सगळं. तुमच्याकडे कुत्री असेल की आता?
आहेत की.
हां, कुत्री हे आहेत सगळं, घोड्या आहेत.
कुत्रे आहेत सगळे, गोड्या आहेत, गोड्या आल्या तिथं.
हां, तर मित्रांनो, आता त्यांची तयारी झाली पाठीमागं. ज्या मेंढ्याला संध्याकाळी संरक्षण म्हणून जे जाळी टाकली जाते शेतामध्ये, तर ती जाळी कशी टाकतात आणि त्या मेंढ्यांना आतमध्ये कसं बसवतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. चला आपण पुढच्या कॅमेऱ्यानं आता बघूया. तर मित्रांनो, आता हे दिसतात तुम्हाला, ते हेच मेंढपाळ आहेत. कोकरे म्हणलात ना? कोकरेच ना?
हा,
हां, कोकरे. तर हेच मेंढपाळ आहेत. आणि हे हां
काय ठोंबरे, काय मानवर, काय शिंदे आहे.
हां हां, महानवर, ठोंबरे आणि कोकरे अशी त्यांची नावं आहेत. तर मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला मी दाखवतोय. तर ह्या ज्या मेंढ्या आहेत, आता ह्या संध्याकाळच्या 6:30 वाजून गेलेल्या आहेत, 6:45 झालेत. तर आता दिवसभर चरून चरून जवळजवळ आता त्यांचा मुक्काम आज इथं ह्या शेतामध्ये. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो, आता ह्यांचं राहण्याचं जी परिस्थिती आहे ती कशी आहे मित्रांनो, मी तुम्हाला दाखवणार आहेत. आणि हे सगळे जे आहेत ते आता इथून बघा, त्यांचे ते घोड्या, त्या घोड्यावरती त्यांचं सामान कसं असतं, त्यांचं जे सगळं उदरनिर्वाहाचं सामान आहे सगळं, ते त्यांनी त्या घोड्यावरती त्यांच्या आणलेलं आहे.
बसती एक. पाडा एक खित एक एक त्या कोपऱ्यात. राहून द्या असं एक पाडा.
ते आता तिथं मांडणार व्यवस्थित. संध्याकाळचा स्वयंपाक असेल, त्यांचं खायचं पीचं असेल, सगळं काय ते तिथं टाकणार आहेत. आणि त्यांच्याबरोबर कुत्रीसुद्धा आहेत मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर आता हे त्यांनी घोड्यावरचं सामान आणलेलं आहे आणि ते आत्ता इथं उतरत आहेत. तुम्हाला मी दाखवतो सगळ्या पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतोय. आपण बघा इथं हे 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 समोरचं दिसतंय कुठल्या जातीचं?
ते विजापुरे.
विजापूर आहेत का?
तर विजापूर आहेत. तर मित्रांनो, संध्याकाळी राहायचं म्हटल्यानंतर त्यांच्याकडे सगळ्या सोयी आहेत, कुत्रे आहेत, सगळं आहे. तर हे तुम्हाला समोर दिसत असेल, आता त्यांचा प्रपंच जो आहे हा सगळा घोड्यावरून आलेला आहे. तर आता ह्या मावशीबाई तुम्हाला दिसतील. तर त्यांनी बघा त्या घोड्यावरनं जे त्यांचं सामान आहे दररोजचं लागणारं त्यांना, त्यांची जाळी असेल, त्यांचं साहित्य असेल, अन्नधान्य असेल, सगळं असेल, बाडबिछाना सगळा जो आहे तो त्यांनी ह्या घोड्यावरती आणलेला आहे. आणि आता ते काय करतील, थोड्या वेळातच ते जाळी वगैरे टाकतील, सगळी साईडनं जाळी टाकणार आहेत आणि त्यांना तिथे निवारा करणार आहेत, बसायची सोय. तर तुम्हाला मी दाखवतोय ह्या मावशीबाई कशा उतरतात. मावशी, सगळं ह्याच्यावरच मांडलंय का? तर विचार करा तुम्ही, बघा किती म्हणजे घोड्यावरती ओझं त्यांनी मांडलेलं आहे. दररोजचा जो त्यांचा संसार आहे हा सगळा संसार ते या ठिकाणाहून त्या ठिकाणी, त्या ठिकाणाहून या ठिकाणी फिरत असतात. तर मित्रांनो, अशी परिस्थिती आहे. ह्या घोड्यावरती सुद्धा सामान आहे, त्याचं सुद्धा काढायचं काम चाललं आहे, तोपर्यंत तो उभा राहणार. इथं सगळ्यांचं तेच चाललेलं आहे सामानाचं. आता एक वैशिष्ट्य आहे इथलं यांचं की आता जर समजा संध्याकाळी अचानकपणे पाऊस आला तर ही राहायला काळ्या शेतामध्ये राहिलेले आहेत आणि अचानकपणे जर निम्म्या रात्री पाऊस आला, कारण महिना आहे आता जूनचा, जून एंडिंग चालला आहे, आज 26-27 तारीख आहे आणि या पावसाळ्याच्या या दिवसामध्ये जर संध्याकाळी अचानकपणे पाऊस आला तर यांचं परत अवघड होणार. संध्याकाळी निम्म्या रात्री, निम्म्या रात्री उठून पुन्हा दुसरीकडे कुठेतरी या बाजूला समोर रस्ता आहे, या रस्त्यावरती त्यांना जावं लागणार आहे. तर हे त्यांचं आजचा इथं मुक्काम आहे, उद्याच्याला परत दुसऱ्या ठिकाणी मुक्काम आहे. पाण्याची त्यांना व्यवस्था विचारली तर पाणी त्यांनी मी सांगितलं की पाणी इथून कुठून जवळपास जिथं वस्ती असेल त्या ठिकाणावरून त्यांनी पाणी आणणार आणि वापरायला तर काय जवळ विहिरी असतात, त्या विहिरीवरचं पाणी वापरणार. चला, आपण थोडं थोडं पुढं पुढे जातोय, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. या ठिकाणी ते जाळी टाकणार आहेत. थांबा.
ते आताचं सांगा एकदा पावसाचं परिस्थिती कशी होती. समजा आता संध्याकाळी जर पाऊस आला, आता तुम्ही राहायला खरं काळ्या शेतामध्ये, ह्या काळं कुट्टं शेत आहे, आणि समजा अचानक इथं पाऊस जर आला जोरदार संध्याकाळी पडला तर
हां. हां. हो. अहो आलं तर काय रात्रभर काय असंच पावसात चिखलात म्हणलं तरी रातभर उभी करायची. तर रातची काय हलवून नेता येत नाही बाजूला.
बरोबर
मग रातभर कशी तरी आपलं करायची उभी, सकाळची आपली काढायची पटांगणात साईडला कुठेतरी उभी करायची आणि 10-11 वाजता व्हायची वाळलं की मग गोड्यावर गबाळ टाकून कुठेतरी माळाला जायचं निघून, परत परत माळाला जाऊन बसायचं.
परत निघायचं. म्हणजे प्रत्येक ठिकाणी असंच होतंय तुमचं, जिथं जाईल तिथं पाऊस आला अचानक, माळावर असले तर काय नाही अडचण येत,
माळावर नाही काय अडचण येत, पण असल्या काळ्या मातीत लय अवघड होतं.
काळ्या रानातच फक्त थोडंसं अवघड.
हां, काळ्या रानात लय अवघड आहे.
आता ही टाकले ना, काय म्हणतात त्याला, वाघार.
ही आता जाळी वाघर दिली, वाघर. हां,
तर मित्रांनो हे दिसतंय ना तुम्हाला, ही त्यांनी आता वाघार टाकली. वाघार कशासाठी टाकली की संध्याकाळचं संरक्षण असावं, कुत्रे असतील, आता लांडगे तर नाही तिकडल्या भागामध्ये, पण एक संरक्षण असावं.
असतात की लांडगे पण असतात.
आहेत का लांडगे इकडं?
आहेत आहेत, एवढे नाहीत पण कधीतरी महिन्या 2 महिन्यात कधीतरी फेरा येतो त्यांचा.
लांडगे आहेत, प्रमाण कमी आले, पण लांडग्याचं प्रमाण जे थोडं कमी झाले.
कमी झाले. हां,
तर आता ह्यांनी संरक्षण म्हणून काय केलंय, तर ही जी जाळी आहे वाघार, तर ही वाघार त्यांनी टाकलेली आहे की जेणेकरून आतमध्ये लांडगे असतील, कुत्रे असतील, त्यापासून संरक्षण व्हावं. आता ह्यांच्याकडे कुत्रे तर आहेत ऑलरेडी, कुत्रे आहेत सगळी, पण एक असावं संरक्षण, कारण आपापले जित्राब आहेत, जित्राबाची काळजी सगळ्यालाच असते, तर ती काळजी त्यांना आहे म्हणून त्यांनी काळजीपोटी त्यांनी हे केलेलं आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतोय, त्या मावशीबाई तिकडे आहेत आता, त्यांचं काम चाललंय, जाळी कशी टाकायची ते काम चाललंय. तर तुम्हाला दाखवतोय, ही जी रॉड टाकलाय ह्यांनी मावशीबाईंनी, हे ठोकलाय बघा, हे ठोकायचं काम चाललंय आणि ह्याला परत जाळी अडकवणार, बांधणार. मावशी ठोकून परत ह्याला बांधणार आहेत का हे?
ह्याला तेवढं द्यायचं. वावर द्यायची.
तर अशी परिस्थिती आहे मित्रांनो. आणि आता हे आता जाळी टाकणार, संध्याकाळी इथंच राहणार, स्वयंपाक त्यांचा, जेवण सगळं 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 इथंच करणार. पाऊस आला तर परत एकदा ते उठून दुसऱ्या ठिकाणी जाणार. दादा तुमचं नाव काय हो? नावच राहिले विचारायचं.
माझं नाव रवींद्र ठोंबरे.
रवींद्र ठोंबरे. ते मगाशी आपण घेतले मुलाखत, त्यांची बी ठोंबरेच होते. आणि तुमचं दादा? मानवर. म्हणजे हा तुमचा कळप आहे का?
हा यांचा कळप आहे, हा आमचा आहे.
हा यांचा कळप, आणि ह्या बाजूला दिसतोय तो ह्यांचा कळप. आणि परत इकडे एक आणखीन चाललंय कोकरे, कोकरेंचं. मग अशी आपण कोकरेंची घेतली होती मुलाखत, तर ते कोकरेंचं हा इकडे चाललं तंबू. तर त्यांचं म्हणणं आहे की पाऊस आला म्हणजे पाऊस येत नाही तोपर्यंत काय करायचं नाही, वर तंबू वगैरे ठोकायचा नाही. पाऊस जर निम्या रात्री आला तर निम्या रात्री उठून परत तंबू ठोकायचा, म्हणजे डबल डबल झंझट नको करायला आणि कष्ट वाया नको जायला, म्हणून त्यांनी आपला तो प्लॅन केला आहे. तर मित्रांनो चला,
कोणी मला फोन लावतो, कोणी मला फोन लाव.
तर दादा, एक राहिलं विचारायचं तुम्हाला, तर मला सांगा, तुमचा आता हे मोबाईल आहेत, हे आता इथे तर कुठं लाईट नाही, काय नाही, काय नाही, तर तुम्ही हे तुमचा मोबाईल चार्जिंग कुठं करताय?
चार्जिंग हे काय असं कोणाच्या तरी शेतकऱ्याच्या घरी लावायचा आणि पॉवर बँक ठेवायची आपली. पॉवर बँक एकदा चार्जिंग केली की 5-6 दिवस जाते पॉवर बँक.
5-6 दिवस टिकते?
हा, 5-6 दिवस टिकते.
म्हणजे मोबाईल किती, 4-5 होतात का चार्जिंग त्यात? म्हणजे तुमचं 4 वेळा तरी होत असेल, 4 वेळा 5 वेळा होतो का?
हा, 4 वेळा होतो. ती मोठी पॉवर बँक आहे, 50,000 ह्याची वॅटची.
बॅटची. हां, मग काय टेन्शन नाही.
त्याच्यावर होऊन जातो. आणि ती संपली की आपलं कुठेतरी एखाद्या आकड्याचं साहित्य आहे आमच्याकडे, अशी कुठे तार बीर असली तिथं आकडा टाकायचा आणि रात्रभर लावून द्यायचं.
हम्म, हम्म.
कुठं तार असल्या ठिकाणी नसेलच, एखादं शेतकऱ्याचं घर राहतं किंवा काय राहतं, त्यांच्या घरी नेऊन रात्रभर लावून द्यायचं आणि मग सकाळी घेऊन यायचं.
बरोबर. हम्म, हम्म,
पॉवर बँक घेऊन आलं की मग आपलं घरगुती आपल्या इथं आपल्या जागेवर लावून द्यायचे पॉवर बँकला मोबाईल चार्जिंग.
हम्म. बरोबर आहे. आता हे ह्या मावशीबाईंनी हे तयार केलंय, ह्याला काय वाघार म्हणतो ना?
वाघर वाघर.
तर मित्रांनो, हे बघा, वाघार आता मावशींनी लावली, त्यांचं एकट्यांचं चाललंय. तर आता हे आतमध्ये मेंढ्या दिसतात तुम्हाला. तर ही मेंढी बघा, फक्त यातून पलीकडे जाऊन आणि बाहेरचं कुत्रे मांजर काय असेल ते आतमध्ये फक्त येऊ नये बस, ह्याच्यासाठी फक्त ही सगळी तयारी आहे.
आत येऊ नाही त्यासाठी. हम्म.
तर धोका आपल्या कुठल्या चित्राबाला काय होऊ नये ही त्यांनी तयारी केलेली आहे मित्रांनो.
हम्म.
अशी परिस्थिती मेंढपाळांची आहे. तर हा बघा, तुम्हाला मी आता दाखवतो हे सगळं समोरच्या कॅमेऱ्यानं. आता त्यांचा स्वयंपाकाची तयारी होईल पटकन. आपलं पाऊस पडायच्या आधी वर आबाळ दिसतंय तुम्हाला, आबाळ नाही आज एवढं जाणवत, पण पावसाचा भरोसा नाही, कारण मना महिना आहे जूनचा आणि पाऊस जर अचानकपणे आला तर काय सांगता येत नाही. तर त्यांचं स्वयंपाकाची तयारी होईल आता. पाणी आणायचं, पाणी कुठून आणायचं, प्यायचं पाण्याची सोय, वापरायच्या पाण्याची सोय, सगळं सगळं अवघडच आहे. तर आता हे सगळे मेंढ्या दिवसभर चरून चरून थकल्यात, आता ह्यांना आरामाची गरज आहे, ह्या आराम करणार संध्याकाळी. पण पाऊस जर आला तर परिस्थिती पुन्हा गंभीर होणार. ह्या काळ्या रानामध्ये त्या मेंढ्यांना बसायला बी अवघड होईल, म्हणजे झोपत बी नसेल का
नाही, पाऊस ना आल्यावर ही जागा एकदम एकदम गादीसारखी त्यांना आहे बसायला माती.
हा बसायला. मग हे काय,
आणि पण पाऊस आला तर उभं राहायचं अवघड आहे.
तर मित्रांनो हे आता कोरडं आहे, हे फक्त नॉर्मल फक्त गादीसारखी अशी ओल थोडीशी गादी वापा जसं म्हणतो आपण शेतामध्ये बनवताना, तसं एकदम गादी असल्यासारखे बसायला एकदम छान आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हा हा.
म्हणजे जे मेंढपाळाचे मालक आहेत त्या मेंढ्यांचे, त्यांचं म्हणणं आहे.
हम्म.
तर पाऊस आल्यावर फक्त चिखल झाला की मग मेंढ्याचं दिवसभर रातभर त्या उभाच राहणार, उभाच राहतात ना का बसतात?
हा, उभ्याच राहणार.
उभाच राहणार, त्यांना झोप मिळणार नाही मित्रांनो. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबूया. तर ही जी परिस्थिती आहे मेंढपाळ जे आहेत आपल्या पाठीमागं, ते आताच तुम्हाला त्यांचं दाखवलं की आता ते राहणार कसे, संध्याकाळचा स्वयंपाक करणार कसे, मेंढ्यासाठी काय काय करणार, संध्याकाळचं नियोजन ते कसं करणार, हे सगळं तुम्हाला आता मी सांगितलेलं आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.